हे खेल नावाचा माझा शो होता, एक हिंदी शो होता. त्यात रीमा माझी आई झाली होती. दुलीप ताहिल, रीमाताई, वीरेंद्र प्रधान आपला मराठीतला, हा त्याचा दिग्दर्शक होता, त्याचा पहिला शो होता. वा.
रीमाच्या काही आठवणी या निमित्ताने?
रीमाताईचा आणि माझा वाढदिवस एका दिवशी, 21 जून.
हो, माहिती आहे मला. हां.
आणि तिला खिलवायला फार आवडायचं आणि असं असं बोलायची ना, <laughs> त्यामुळे ती सारखं काहीतरी आपण हे खाऊ ते खाऊ आणि हे घेऊन येते, माझ्या हातचं हे खायला या ते खायला या.
हां. <chuckles>
तिला फार वाटायचं की मी पुण्यातून येते आणि मग इथे कसं गं तुझं जेवणाखाणाचं होतं वगैरे, असं तिचं खूप असायचं.
हां.
पण what an artist, फार सुंदर आर्टिस्ट. मी तिचं पुरुष नाटक पाहिलं होतं, लहान होते मी, आणि काय जबरदस्त काम करायचे, फार कमालीचं काम. तिचा शेवटचा चित्रपट होता, त्याच्यातही आम्ही एकत्र होतो. म्हणजे तिचा आणि माझा एकत्र सीन नव्हता. ऋषिकेश जोशींनी दिग्दर्शित केलेला चित्रपट होम स्वीट होम, त्याच्यामध्ये ती आणि मोहन काका यांचे मेन रोल्स होते आणि सुमित राघवन आणि मी आमचा एक छोटा ट्रॅक होता, इम्पॉर्टंट ट्रॅक होता, पण छोटा ट्रॅक.
हो. ट्रॅक होता अगदी. हां.
मी कॅन्सर पेशंट असते त्याच्यामध्ये. <laughs> किती छान.
आता ह्या सिनेमात तुझी भूमिका आहे आणि त्या बुकलेटमध्ये पण तुला स्कोप दिलाय बघ.
हो, येस, ह्याच्यात मी पत्रकार होते, तुमची भूमिका मी केलेली आहे.
म्हणून मी ते बुकलेट <chuckles> म्हणून हे बुकलेट आणलं खास मी.
अरे बाबा, हा पुण्यात शूट केला होता संपूर्ण सिनेमा आणि पुण्याचे जे बेहेरे क्लासेसचे बेहेरे सर होते त्यांनी हा चित्रपट निर्माण केला होता आणि राजकारण असा हा चित्रपट होता.
हो.
आणि याच्यामध्ये वृत्तपत्र वाहिन्या यांची भूमिका किती महत्त्वाची असते आणि प्रसंगी जीव धोक्यात घालून सुद्धा ते आपलं काम करत असतात, हे माझ्या भूमिकेतून दाखवण्यात आलं होतं. माझ्याकडे पण नाही आहे, कमाल आहे तुमची.
पण तेव्हा समजलं का पत्रकाराचा रोल करणं अवघड असतं?
खरंच खूप अवघड आहे, अतिशय अवघड आहे.
प्रत्यक्षातला पत्रकाराचा रोल करणं.
जबाबदार पत्रकार ही भूमिका अतिशय अवघड.
हां, हे हे अतिशय अवघड आहे.
<laughs>
जबाबदार पत्रकार होणं अवघड आहे.
वाह, मस्त.
कशाला उद्याची बात. या चित्रपटात माझा फक्त एक गेस्ट अपिअरन्स होता.
हो.
हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये हा चित्रपट केला होता.
हो.
आणि याच्या आधी मी एक फार छान चित्रपट केला होता, तुझ्या माझ्यात नावाचा, जो इंग्रजीमधल्या स्टेपमम या सिनेमावर आधारित होता आणि त्याच्याच दिग्दर्शकाचा हा सिनेमा होता आणि त्याच्या आग्रहास्तव मी त्याच्यात काम केलं होतं. अनुपम खेर.
करेक्ट. मराठीमध्ये आणि हिंदी.
मराठी आणि हिंदी. हा मला वाटतं मराठी त्यांचा पहिला चित्रपट असावा.
हो. हो, मराठीत पहिला होता.
<laughs> आता ना इथून पुढे 12 एप्रिल नुसतं लिहून नाही चालणार, सन पण लिहून ठेवायला पाहिजे.
हां, नाही तिथे.
म्हणजे तुम्हाला पाठ असतील पण आम्हाला <laughs> नसतील.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.